नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज डेली यूजसाठी सिंगल लाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. एकदम हटके डिझाईन आहे आणि इथे मी क्रिस्टल मणी घेतलेले आहेत काळे छोट्या साईजचे मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू लागणार आहे. इथे वाट्यांच्या साईडने टाकण्यासाठी मणी घेतलेले आहेत, गोल्डन मणी छोट्या साईजचे आणि हे सोनेरी कलरचे मणी लागणार आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे छोट्या साईजचा कोणताही सुरुवातीला एक मणी टाकून घ्यायचा, म्हणजे स्क्रू निघत नाही त्याच्यामधून. तर आता हे बघा, इथे स्क्रूचा कोणता एक पार्ट वळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी टाकणार आहे एक क्रिस्टल मणी. त्यानंतर आपण जो घेतला होता गोल्डन मणी छोट्या साईजचा तो टाकायचा आहे. त्यानंतर परत एक क्रिस्टल मणी आणि गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर परत क्रिस्टल मणी. आता हे बघा, इथे मी 3 क्रिस्टल मणी आणि त्याच्यामध्ये एक एक गोल्डन मणी टाकलेला आहे. आणि आता यानंतर आपल्याला टाकायचे आहे ती सोनेरी कलरचे बारीक मणी. तर हे बघा, इथे मी 11 टाकलेले आहे ती. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त टाकू शकता. इथे पण हे जास्त बनवायचं असेल तर मग मणी आपण इथे वाढवू शकतो आणि हे सुद्धा वाढवू शकतो. आता त्यानंतर आपल्याला परत वावायचं आहे हे 3 क्रिस्टल मणी आणि त्याच्यामध्ये 2 गोल्डन मणी. परत आपल्याला टाकायचे आहे ती सोनेरी कलरचे मणी 11 आणि क्रिस्टल आणि गोल्डन मणी. तर आता इथे खूप वेळ जाऊ नये म्हणून मी इथे ओवून घेतलेले आहे ती, हे बघा. आणि आता परत आपल्याला आता इथे मी ह्या 5 पेट्या बनवलेल्या आहेत ती. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लांब हवा असेल तर ही जी साईज आहे पेट्यांची ती वाढवू शकता. आणि मग मंगळसूत्र वळून घ्यायचं आहे. हे बघा, 1 2 3 4 आणि 5, 5 वळवलेले आहे. तुम्हाला अजून मोठा हवा असेल तर 7 वळू शकता किंवा अजून 9 वळू शकता. तर आता इथे आपल्याला मंगळसूत्र ववायचं आहे. तर सुरुवातीला एक गोल्डन मणी टाकायचा आहे, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी, साईडनी गोल्डन मणी, मध्ये क्रिस्टल मणी टाकलेला आहे मी एक. इथे तुम्ही रेड मणी टाकला तरीसुद्धा खूप छान दिसतो मंगळसूत्र. आणि यानंतर दुसरी वाटी टाकायची आहे. परत आपल्याला साईडने क्रिस्टल मणी टाकायचा आहे, गोल्डन मणी टाकायचा आहे. आणि मग आता आपल्याला ही जी साईड बनवली आहे इथे सोनेरी कलरचे बारीक मणी आलेले आहेत, तसेच आपल्याला इकडे वळून घ्यायचं आहे. आता दुसरी साईड सेम त्या पद्धतीने बनवून घ्यायची आहे. पहिले हे सोनेरी कलरचे मणी, क्रिस्टल मणी, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर बघा कशी सुंदर दिसते डिझाईन, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि बनवून बघा, एकदा घालून बघा. आता हे पूर्ण मी ही साईड कंप्लीट करून घेते. आता इथे स्क्रू घ्यायचा आहे आपल्याला आणि परत एक मणी टाकायचा आहे. हे बघा, हा मागचा जो भाग असतो ना तो मोठा असतो होल, त्याच्यामुळे गाठ मारली. आता हा सिंगल पदर आहे आणि आपण जर 2-3 गाठी मारल्या तरीसुद्धा कधी कधी निसटू शकतो, हे पुढे येऊन निघून जाऊ शकतो धाग्यातून. त्याच्यामुळे मणी टाकला की ते व्यवस्थित राहतं आणि तुटण्याची किंवा हा स्क्रू निघण्याची भीती नसते. आता इथे आपल्याला 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता इथे एकदम असं ह्या स्क्रूच्या तोंडाजवळ पकडायचं आणि 4 ते 5 गाठी व्यवस्थित मारून घ्यायच्या आहेत. एकदम घट्ट पकडून घेतला की एकदम खूप सारं सैल राहत नाही, एकदम मिडियममध्ये मण्यांची जे आपल्याला जितकं अंतर हवं असतं तितकं राहतं. हे बघा, आता इथे मी हे मंगळसूत्र मला जेवढं हवं आहे तेवढं मी बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याबरोबर बनवू शकता किंवा मग लांब हवं असेल तर टेपने मोजून घेऊ शकता किंवा मग धाग्याने आपल्या मानेचं माप घेऊ शकता. इथपर्यंत हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.